वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर तालुक्यातील गुळवंच येथे ओला कचरा सुका कचरा ट्रॅक्टर ट्रॉलीचे सरपंच यांच्या हस्ते उद्घाटन. सिन्नर तालुक्यातील गुळवंच येथे ओला कचरा सुका कचरा ट्रॅक्टर ट्रॉलीचा शुभारंभ गुळवंच गावचे सरपंच भाऊसाहेब शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित धनराज काकड, विष्णू सानप, संतोष कांगणे, ग्रामपंचायत अधिकारी गिरी साहेब, कर्मचारी मारुती सानप, बाळू मजुळे, प्रवीण मजुळे उपस्थित होते. तसेच गावातील कचरा गोळा करण्यासाठी व आपले गाव कसे स्वच्छ राहील, गावात रोगराई होऊ नये यासाठी गावाचे सरपंच भाऊसाहेब शिरसाट यांचे आभार मानले व गावाच्या विकास कामांमध्ये सतत झटणारे गावचे सरपंच, सदस्य, गावकरी मंडळी एकजुटीने कार्य करत असतात. सर्वांचा एकच नारा, स्वच्छ गुळवंच, सुंदर गुळवंच. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.